जरी विरोधात पडलो तरी लगेच एक पायऱ्यात पडलो, असं केलं तर क्षेत्र टिकणार आहे. जर तुम्ही बोलला आता तो किकाले त्याशी लफडा करणार तर त्याला अर्थ काय?
बरोबर आहे.
म्हणजे बऱ्याच जणांचं असं पण होतं का तू का पळाला त्याच्या पायऱ्यामध्ये
बरोबर. जिवंतपणे असताना रणजित निंबाळकर सर यांचा एक मुद्दा घेतो. बोनिवलीच्या मैदानामध्ये आपले मिलिंद शेठ पाटील यांच्यासोबत त्यांची गाडी झाली, नंतर पैऱ्यात पळालं, तर खरोखर एक कुठेतरी आदर्श त्यांचा पण.
आहे. कारण आज संघर्षाच्या कालामध्ये आम्हाला परत्या कालामध्ये जो मित्र आपल्याला साथ देईल तोच आपला खरा आहे. लक्ष भरपूर जणांच्या नावावरती पळवला, कोणी पण बोट ठेवून बोलायचा अक्षय भंडारीला काही पैसे घेतल्यात आमच्या नावा पळवायचा. भरपूर लोक वायदीने पैसे घेतात. लक्ष संपला नाही, लक्ष आजारामध्ये लवकरच कमबॅक होणार बैलाचं. ज्या दिवशी कमबॅक होणार त्या दिवशी चर्चा तर नक्कीच होणार. आज पण जे जे बोलत होते का गाडी भेटणार नाही, पण आम्हाला लक्षाच्या मध्ये मथुर पलायचा, त्याच्यानंतर हरण्या पलायचा, त्याच्यानंतर पुष्प पलायचा, त्याच्यानंतर वादल पलायचा, त्याच्यानंतर रुद्र पलायचा. संघर्षाच्या कालामध्ये आम्हाला भरपूर जणांची साथ सुटली, पण काही हरकत नाही. आज जो लक्ष होता तो लक्ष लवकरच तुम्हाला पण दिसणार. कारण लक्ष जेव्हा चलती का नाम गाडी था तेव्हा म्हणजे जसं बोलतात ना गुलालामध्ये बैल था, तेव्हा पण भरपूर जण बरोबर होती, हजारो पोरं बरोबर होती किंवा पाचशे पोरं बरोबर होती. आम्हाला बरेच जण ट्रोल केलं कुठल्या बार्डीच्या अड्ड्यामध्ये का आपल्या लक्षाला जेव्हा पहिले पंधरा मिनिटात टाकले ते जल्लोष करतात, तिथे मी त्यांना अभिनंदन करायला गेलो. पेंडिंग होता निर्णय, म्हणजे आत्र्या बैलाचं काम असतोय का सुतारा टोन लावायचा आणि पब्लिकच्या बैलाचं काम असतो पब्लिक धरून पळायचा. म्हणजे आमचं असं असतो जी गाडी जुळली ना मग ती येऊन जोडीच बनवून ठेवायची, मात्र सतरा पायरी बदलायची ना, कारण ती जुलून गाडी पळते.
नमस्कार मित्रांनो, आज खूप चांगला असा उसाटण्याचं मैदान आणि या मैदानामध्ये खूप चांगला असा गुलाल घेतलेला तुम्ही बघू शकता. अनुराग गणेश भंडारी चिंचवली यांचा रोमन आज एक चांगला असा गुलालाचा मानकरी झालेला आहे. आपण अक्षयदादाला विचारूया आज पहिल्यात कोण पळाला आणि कसं काय नियोजन झालं. अक्षयदादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज चांगला असा रोमननी गुलाल घेतलाय आणि अतिशय आता चर्चेत येतोय रोमे रोमन.
आज खूप आनंद आहे, कारण जरी लक्ष मैदानात नसला तरी पण आज रोमन आम्हाला गुलाला माहीत होतो सतत. जरी एक गाडी पडली मागची, ती बी गाडी आम्ही चांगलीच पकडली होती. कुठेतरी आमच्या बैलानुसार एक दोन नंबरचीच गाडी पकडली होती कुठेतरी, पण ती गाडी पब्लिक नसल्यामुळे आमची गाडी स्वतःमध्ये गेली. तरी पण त्या बैलवाल्यांनी बी आवर्जून आमचे कौतुक केले, कारण तो पण एक नंबरचाच बैल होता, कोणाचे नाव नाही घेणार, पण एक नंबरचाच बैल होते ते. ती गाडी अजून परत त्यांची पडली नाही, आम्ही धारच दाखवलं छोट्या दोन्ही वासरांनी. पण हीच गाडी झुले आणि रोमन होता, हीच गाडी पळाली होती एक धुलिवंदनच्या दिवशी, पण चांगली गाडी झाली. स्वतःमध्ये गाडी पडली, कुठे रोमनला पब्लिक नसल्यामुळे रोमन कमी पळाला, पण चांगली गाडी झाली ना. आज आज पण जे जे बोलत होते का गाडी भेटणार नाही, पण आम्हाला दोन्ही बैलावरती विश्वास होता आणि आज पब्लिक भरपूर होती मैदानामध्ये, त्याच्यामुळे चांगली गुलाल झाला. आणि पेंडिंग होता निर्णय, म्हणजे आत्र्या बैलाचं काम असतोय का सुतारा टोन लावायचा आणि पब्लिकच्या बैलाचं काम असतो पब्लिक धरून पळायचा. आज झुल्याने तेच काम केलं आणि आम्हाला गुलालात ठेवलं.
नियोजन तुमचं हा किती दिवस झाला म्हणजे गाडीचा झाला?
आम्ही आता या झुल्यामध्ये तीन गाड्या पळवल्या, एक गाडी पडली, दोन गाड्या जिंकल्या. मात्र तुम्ही बघितलं असेल, लक्ष असेल, त्यानंतर रोमन असेल, आम्हाला जी जी गाडी झुलते, जी जी गाडी आमची म्हणजे एकजुटीने पळतोय, पहिले लक्षाच्या मध्ये मथुर पलायचा, त्याच्यानंतर हरण्या पलायचा, त्याच्यानंतर पुष्प पलायचा, त्याच्यानंतर वादल पलायचा, त्याच्यानंतर रुद्रा पलायचा. हे असे नामचीन बैल पळाली. पत्र जी जी गाडी गुलालात राहील ती गुलालात ठेवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे म्हणजे आमचा असं असतो, जी गाडी जुळली ना मग ती येऊन जोडीच बनवून ठेवायची, मात्र सतरा पैरे बदलायची ना, कारण ती जुळून गाडी पळते. तसं आम्ही स्वतःहून आम्ही त्यांना पहिले आम्हाला स्वतःहून त्यांनी फोन केला होता, दिनेश ड्रायव्हर असतील त्याही नियोजन केलं होतं, ते झुल्याचा बैल बैल चांगला बोलतो आम्हाला एकदा दे, कारण रोमन पब्लिकने बोलतो म्हणून रोमनला डिमांड जास्त आहे, तर पब्लिकच्या बैलाला थोडासा डिमांड जास्त असतो. दोन्ही साईडून पब्लिकचा भिताड बनवले आम्ही. मात्र आज आम्ही त्यांना स्वतःहून फोन केला, कुठलाही नाही गर्व दाखवता, कुठलाही नाही काही करता का आपण गाडी बोलू. त्यांना बोललेलं होतं मागची गाडी जरी पडली ती एक नंबरची होती, मात्र आता मात्र आज आपण गुलालात ठेवण्याचा प्रयत्न करू. आज पण चांगली पकडली भावानी गाडी, मी बघायला गेलो गाडी, ते पैसे लावून आले, ते बोलतो चांगली गाडी आहे, बरं असू दे चला, आपल्या बैलांवरती विश्वास आहे, आज बैलांनी करून दाखवले.
अं, महत्वाचा मुद्दा म्हणजे बघा, आपल्याला गुलाल भेटतोय कुठेतरी, त्याच्या मागे सर्वांचे कष्ट असतात. ड्रायव्हर विषयी काय बोलाल, कोणाला बसवलेला आज?
नेहमी तुम्ही बघितलं असेल दिनेश ड्रायव्हर असतो लक्षावरती, मात्र लक्ष असेल, त्याच्यानंतर रोमन असेल, त्याच्यानंतर सैराट असेल, आमचे राहुल कुंभारकर असतात माझे छोटे भाऊ. आज सगळे देखरेख पण तीच मुलं करतात, राहुल असेल, ओमकार असेल, आमचे अजय भंडारे असतील, अनुरागची पूर्णपणे मेहनत असते भावाची, बाबा असतील, वडील असतील, आई वडिलांची पूर्ण मेहनत नाही, पूर्ण तेजे विजय असेल, म्हणजे सर्व शनी असेल, त्याच्यानंतर आमची काकडवालचा अविनाश साळवी असेल, वीर देसाईचा तर आवर्जून नाव घेईन, कारण या मित्राने कठीण कालामध्ये, जे संघर्षाच्या कालामध्ये आणि या दोन नावं आवर्जून घेईन, वीर देसाई आणि आमचे अविनाश साळवी काकडवालचे आणि तेजस असेल, हे बरेच मुलं आहेत दोन तीन का वीरनी एवढी म्हणजे मला संघर्षाच्या कालामध्ये एवढी हल्ली साथ दिले ना का हा मित्र माझा जीवाभावाचा आहे. कारण आज संघर्षाच्या कालामध्ये आम्हाला परत्या कालामध्ये जो मित्र आपल्याला साथ देईल तोच आपला खरा आहे. कारण लक्ष जेव्हा चलती का नाम गाडी था तेव्हा म्हणजे जसं बोलतात ना गुलालामध्ये बैल था, तेव्हा पण भरपूर जण बरोबर होती, हजारो पोरं बरोबर होती किंवा पाचशे पोरं बरोबर होती. मात्र आज लक्षाचं थोडंसं नाव कमी झाला, कुठेतरी रोमन चर्चेमध्ये अजून पण वीरचा फोन आला होता गाडीचा, काय झाला रोमनचा, याला बोलतात मैत्री. कारण मैत्री टिकवण्याचं कारण एकच का आम्ही कोणाला कधीच वाईट शब्द आणि कधीच माझा बैल पडला तर कधीच मी बोलत नाही का हा माझा बैल आहे. आज तुम्ही बघितलं असेल लक्ष भरपूर जणांच्या नावावरती पळवला, कोणी पण बोट ठेवून बोलायचा अक्षय भंडारीला काही पैसे घेतल्यात आमच्या नावा पळवायचा, भरपूर लोक वायदीने पैसे घेतात, पण कोणी पण सांगावा, बरेच जणांची नावं चालवली, काही काही त्यांची तीन वर्षे चालवली, काही त्यांची महिनाभर चालवली, काही त्यांची दोन दोन मैदानं चालवली, पण कोणी पण सांगावा का एक रुपया दिले अक्षय भंडारीला ना माझं नाव टाकले, कोणीच असं केलं नाही आणि कोणाकडून घेतले पण नाही. आज सगळ्यांच्या मैत्री खातीर पण नावं टाकली, कुठेतरी दोस्ती खातीर असतील, नाते संबंध असतील, सर्व टिकवले. पण आज कठीण कालामध्ये भरपूर संघर्षाच्या कालामध्ये आम्हाला भरपूर जणांची साथ सुटली, पण काही हरकत नाही. आज जो लक्ष होता तो लक्ष लवकरच तुम्हाला पण दिसणार. लक्ष संपला नाही, लक्ष आजारामध्ये लवकरच कमबॅक होणार बैलाचं. ज्या दिवशी कमबॅक होणार त्या दिवशी चर्चा तर नक्कीच होणार.
आणि आता दावणीला ना आम्ही बघतोय ना, एक चांगली अशी गोंडस वासरा पण तुमच्या दावणीला येतात. रोमन पण तुम्ही असंच घडवलं, आता सैराट आलेला आहे दावणीला, काय बोलाल?
सैराट पहिले म्हणजे इंस्टावरती फेमस होता, मी काय त्याची रील्स बघितली नव्हती. ज्या मालकाच्या दावणीला होता, आता सोमनाथ जगदाले याच्या आवर्जून नाव घेईन, कारण तिसरा वासरू त्याचा माझ्या दावणीला आणि आवर्जून एकच शब्द करून बैल देतो की एक नंबरमध्ये पडणार. आणि त्या माणसाला अख्ख्या साताऱ्यामध्ये तुम्ही नाव विचारा कोणाला पण का सोमनाथ जगदालेची पारख कशी आहे, कारण ज्या माणसाने त्यांनी आपले एक वडिलांसोबतच बोलला तरी चालेल, कारण आज तो आम्हाला आवर्जून बैला घेऊन देतोय. आज लक्ष्या पण त्याचाच होता, रोमन पण त्याचाच आहे आणि सैराट पण त्याचाच आहे. आणि ज्या ज्या जेव्हा जेव्हा वरती बैल घाटावरती जाईल तो त्याच्याच दावणीला जाईल, कारण आवर्जून बैल आणि सैराट हा इंस्टावरती फेमस होता. त्यानंतर आमच्या दावणीला आल्यावरती बऱ्याच जणांना धक्का बसला. पण मित्रांनो, गरीब पण चांगली वस्तू घेऊ शकते आणि आम्ही पण घडवणारी माणसं आहोत. आम्ही दहा लाखाची वस्तू आणि वीस लाखाची वस्तू घेणारी माणसं नाही, कारण आम्ही गरीब माणसं आहोत. पण घडवणारी ही पोरांची मेहनत आमची असते आणि तो नक्कीच सैराट पण लवकरच एंडिंग परत तरी गुलाबामध्ये तुम्हाला दिसणार आणि सर्वांची इच्छा पूर्ण करणार. लक्ष फॅनचा कधीच नाराज करणार नाही, कारण बघा आम्ही जरी गरीब असलो तरी आवर्जून थोडे थोडे फॅन तरी आमच्या लक्षाचे आहेतच. कारण जेव्हा अड्ड्यात आलो तर भरपूर जण आपल्या नावाने न ओळखत तर आपल्या बैलाच्या नावाने आग घालतात का लक्ष बैलाचा मालक. त्यांचं कुठेतरी एक प्रेक्षकांची साथ आणि फॅन लोकांची एक मेहनत त्यांच्या कुठेच पाया जाऊ देणार नाही. जसं प्रत्येकाचं नाव जसा ब्रँड असतो तसा अकरा सदतीस हो आमचा ब्रँड आहे, तो आम्ही लवकरच कुठेतरी प्रत्येक दावणीला चांगली चांगली वासरे घेऊन टिकूनच ठेवणार आहेत. छोट्या गाण्या गाड्या करत पण तो गुलालामध्ये राहणार, जेव्हा जेव्हा गुलालामध्ये राहणार तेव्हा चर्चेत राहणार. आणि आज रोमनचे आवर्जून भरपूर जणांनी बाईट घेतली, कारण बैल जेव्हा जेव्हा तुम्ही बाईट घेता तेव्हा तेव्हा चर्चेमध्ये तुमच्या मुलं पहिरे होतात. आज तुम्ही पण चांगलं म्हणजे तुम्हाला पहिले लोक हसायचे जेव्हा बाईट घ्यायची तेव्हा. आज बघा आम्हाला पण सुरुवात केली तेव्हा रोमन लक्षाला हसायचे, म्हणजे प्रत्येकाचा तो काल असतोय. मग जेव्हा कालामध्ये आपण सक्सेस ठरतोय, जेव्हा तुम्ही सक्सेस ठरले तेव्हा तुम्हाला लोक सलाम टोकायला लागली. जेव्हा तुमचे म्हणजे सिल्वर कॉईन भेटलं किंवा काय भेटलं, बटन भेटलं, सुरतला बी असायचे भरपूर जण, सर्व दीपू असेल, सर्व मुलं तुम्ही मेहनत करता, तुम्ही दाखवता, पण जर कुठेतरी एक चुकी झाली तर तुमच्यावर बोट उठवतात. म्हणजे तो आपण आवर्जून घाटावरती मंडळींना तो पुढे आणतोच, पण आपल्या युट्यूबच्या माध्यमातून जेवढे आपल्या ठाणे रायगडमध्ये युट्यूब आले त्यांना पण पुढे आणत. चला मित्रांनो, आज कुठेतरी म्हणजे आपले लोक पुढे गेले पाहिजेत, आपला माणूस पुढे गेला पाहिजे. जर तुम्ही असं करता आपला मागे राहिला पाहिजे ना, आपला काय चुकला तर आपल्याला बोट करता, वरचा चुकला तर त्याला कुठे बोट तुम्ही दाखवत नाही. म्हणजे मी असं कोणाला ट्रोल करत नाही, मात्र त्यांना आपल्या लोकांना पुढे न्या. आज एम एम एल असतील, सुरत दातीलकर असेल, दीपू मुंडे असेल, त्याच्यानंतर हरण्या पाचशे नव्याण्णव असेल, त्याच्यानंतर नारायणचा पोरगा आपला तो अमय असेल, भरपूर असे छोटे छोटे आहेत, महेश असेल, तसे म्हणजे सर्वजण आहेत, त्यांचे एक आभार व्यक्त करतोय. आवर्जून आमची बाईट घेता तुम्ही. आज तुमच्या बाईकच्या मध्ये पण जर रोमन प्रतिबेली दिसला तर कुठेतरी त्याला बी चांगले पैरे होतात आज. आणि भरपूर जण आता रोमन निघाला तर रोमनच्या नावाने अकरा सदतीस, जर गाडी जमून आली तर मी नंबर टाकतो, नाही जमून आलं तर टाकत नाही, कारण गाडी जमत नाही. मी स्वतः फिरत होतो तर मला भरपूर जण बोलली का माझ्याशी गाडी करतो का. मात्र मित्रांनो आवर्जून गाडी मैत्रीपूर्ण करणार, कधी गालबोट लावणार नाही आणि कधी वाघ भाषा करणार नाही, मैत्रीमध्ये होणार. तू जिंकला तरी अभि अभिनंदन करणार. मागच्या वेळी पण गाडी आम्ही हारलो तर त्यांना आम्ही आवर्जून अभिनंदन केलं, तो बोलला मानलो. तर मानाचा विषयच नाही, बैलगाडा क्षेत्र आहे हे टिकवायचं आहे. आणि आवर्जून नाव हे बघा, आता मागच्या वेळी आम्हाला बरेच जण ट्रोल केलं कुठल्या बार्डीच्या अड्ड्यामध्ये. आम्ही पहिले संजयच्या विरुद्ध एक्सेलच्या गाडी खेळलो, एक्सेलच्या संजयने आम्हाला टाकलं तर आम्ही त्यांना अभिनंदन केलं. तो बोलला का आपण एक पायऱ्यामध्ये पडलो, लक्षामध्ये पळायची इच्छा आहे. बघ बघा काही म्हणजे आमचं बी कुठेतरी मान उंचवली का आपल्या लक्षाला जेव्हा पहिले पंधरा मिनिटात टाकले ते जल्लोष करतात, तिथे मी त्यांना अभिनंदन करायला गेलो तर त्यांनी लक्ष म्हणजे असं लक्षाच्या पायऱ्यामध्ये पळायचं म्हणून लगेच नाव दिलं जाऊन असं. पण आम्ही जेव्हा बैल काढला, जेव्हा बैलांना नाव फिरवला तेव्हा लक्ष काढलं तर भरपूर जण बोलले काय करतात हे लगेच पायऱ्यामध्ये, अहो बैलगाडा क्षेत्र टिकवायचं आहे. भरपूर जणांनी फोन केलं तर का असं कसं केलं, आम्ही मैत्री खातीर पैरा केला, लगेच गुलाल केला. मात्र असं आहे म्हणजे जरी विरोधात पडलो तरी लगेच एक पायऱ्यात पडलो, असं केलं तर क्षेत्र टिकणार आहे. जर तुम्ही बोलला आता तो किकाले त्याशी लफडा करणार तर त्याला अर्थ काय, म्हणजे बऱ्याच जणांचं असं पण होतं का तू का पडला त्याच्या पायऱ्यामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता महत्वाचा मुद्दा घेतो. आता तुम्ही सांगितलं की तुम्ही पंधरा मिनिटं अगोदर शर्यत हारल्यानंतर तुम्ही पैरा केला, तर एक आपल्या जिवंतपणे असताना रणजित निंबाळकर सर यांचा एक मुद्दा घेतो. बोनिवलीच्या मैदानामध्ये आपले मिलिंद शेठ पाटील यांच्यासोबत त्यांची गाडी झाली, नंतर पैऱ्यात पळालं, तर खरोखर एक कुठेतरी आदर्श त्यांचा पण काहीतरी तुम्ही घेतला असेल आणि तुम्ही तसं केलं. आपल्या मुंबईलाही म्हणजे गरज सुद्धा आहे की असा खेळ चालला पण पाहिजे.
आवर्जून केला आम्ही, कारण आम्ही कधी आम्ही परत गेले म्हणत आलेलो आहे गालबोट क्षेत्राला लावू नका. हा ठाणे रायगडमध्ये जी बिंजोर खेळतोय ना आपण, तो आवर्जून आपला जसा घाटावरती तीन फेऱ्याचा असेल तसा बिंजोर ठाण्यामध्ये भरतो, बरोबर आहे. तसं आपण आता आपण पावसाळ्यामध्ये तिथं तीन बिंजोरला जातोय तर आपला बी कुठेतरी आदर्श ते घेतात आणि त्यांचा आदर्श आपण मुंबईमध्ये पण तीन फेऱ्याला पळवलो, म्हणजे कुठेतरी दोन एकर चांगली चालू आहे, तिथे बी कमिटी चालू आहे. आणि आज विलास देशमुख आवर्जून नाव घेईन, आमचे चांगले परम मित्र आहेत. आज विलास देशमुख बऱ्याच वर्षामध्ये आम्ही नंद्याबद्दल पळायचा, Avinash Sheth Pawar D S P group Chikloli Ambernath यांच्याबरोबर आम्ही छोटं होतो तेव्हा जायचो. आज अविदादांचं बी आभार व्यक्त करेन, त्यांनी पण आम्हाला भरपूर सपोर्ट केलेला आहे, भरपूर त्यांची बी साथ असते, राहुल दादा असतील त्यांची बी साथ असते. परंतु आज आम्ही बघितलं कुठेतरी एक चांगली म्हणजे रणनीती चालू आहे का ढोस अठरा तारखेला जे मैदान झाला त्या मैदानामध्ये जो जो ढोस मारेल त्यांची चेकिंग म्हणजे बोलतात ना आपण कोणी ढोस बैलांना आजार ना म्हणजे कुठेतरी दुखापत होते. आता बघा ना अटॅक येतोय कधी कधी बैल कदाचित फसतोय, तर त्यांनी एक केलं होतं जो फायनलला राहील त्याला टेस्ट केली जाईल, जेवढ्यामध्ये धमक असेल विलास देशमुख म्हटलं तेवढे बैल पळणार, जे जे दाय येणार ते समजायचे की हे मारतात म्हणून.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, तेच केलं, बरोबर आहे,
कुठेतरी आपलं बी त्यांचं पण एक त्यांचं पण गुलालामध्ये राहण्यासाठी आपण काय पण करतोय ते नाही केलं पाहिजे. महादेवाचा नंदी आहे, महादेवाचं वाहन आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी गुलालात राहण्यासाठी तर त्याचं जीव घेणे तर तुम्ही बैलगाडा क्षेत्रामध्ये खेळ करून फायदा नाही.
फायदा नाही, बरोबर आहे. धन्यवाद मित्रांनो. अक्षयदादांनी चांगला असा मुद्दा मांडला आणि मी नेहमी त्यांना शुभेच्छा देईन. जसं आज त्यांचा रोमन गुलालात राहिलेला आहे, प्रत्येक अड्ड्यामध्ये त्यांना गुलाल भेटू दे, लवकरच त्यांचं लक्ष आहे, त्याचा पण कमबॅक आपल्याला होताना दिसेल, त्याला गुलाल भेटू दे आणि सैराट नवीन खरेदी पण आपल्याला मैदान गाजवताना दिसतील. धन्यवाद.
तुमचे बी आभार व्यक्त करतोय, कारण प्रत्येक वेळी लक्ष मैदानात आला का भरपूर जण येतात, म्हणजे लक्ष जरी पळायला नाही निघालं तरी दावणीवरती येतात, कारण लक्ष्यान जो आमचं नाव केले, जी आमची लक्ष्मी आमच्या दारामध्ये आज आहे, आज आमच्या नावामध्ये म्हणजे जो अक्षय भंडारी जो आज नाव आहे, जो महाराष्ट्रामध्ये जे म्हणजे कानाकोपऱ्यावर सातारा असो, सांगली असो, सर्व नाशिक असो, कुटुंब नाही कानाकोपऱ्यामध्ये महाराष्ट्रातून फोन येतात लक्षासाठी. तो त्याच्या मुलं आहेत, आमचे बाबा असतील, आमचे वडील जरी धंद्यावर त्याचं कलिंगराचा धंदा करतात, पण त्याला गणेश शेठ म्हणून कोण हात घालतोय का, तर त्याच्या बैलांनी त्याचं नाव केले. गरिबाच्या दावणीला कुठेतरी एक कोहिनूर हिरा तयार झाला.
बरोबर.
आज कुठेतरी तीन वर्षामध्ये जेव्हा आमच्या गावाचं नाव कुठेतरी नव्हतं, एवढ्या वर्षामध्ये भरपूर बैलं होऊन गेली गावामध्ये, पण एवढ्या तीन वर्षामध्ये नाव जेव्हा जल्लोष म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो उमला तो लक्ष उमला आणि कुठेतरी गाव पण पूर्ण येतोय. आज कुठेतरी पूर्ण पोरं पण नाराज आहेत का लक्ष मैदानामध्ये नसतोय. रोमन पण त्यांची इच्छा पूर्ण करतो, पण लक्ष जेव्हा जेव्हा नाव झलकतोय, जेव्हा जेव्हा नाव बिंजोरला असतं तेव्हा गावाचं बी नाव उंचवतोय का चिंचवली.
बरोबर आहे.
आज बैल निघाला तर आम्हाला पहिले आम्ही स्वतःहून तुम्हाला आवर्जून तुमचं टायमिंग घेतोय, कारण लक्ष निघालं तर आम्हाला सांगायला लागायचा का हा वासरू आहे. पण आम्ही आज आम्ही कोणाला विचारायला गेलो, म्हणजे जरी परती असली तरी पण विचारायला गेलो, तुम्ही सांगता आम्हाला विचारायला आला, म्हणजे आमचं नाव त्यांनी कुठेतरी केले.
केलंय. बरोबर.
आज कुठेतरी म्हणजे माझा नाव नाही घेता आज लक्ष्याच्या नावाने मला ओळखतात, लक्ष बैलाचा मालक आला, म्हणजे कुठेतरी सर्व भागामध्ये, इथेच नाही तर सर्व भागामध्ये. तर त्याचे पण एक लक्ष्मीच्या दारामध्ये आमची आली ती आज त्याच्यामुळे तो आल्यापासून आम्हाला काही कमी भासली नाही, ह्याच्या पुढे बी कमी भासणार नाही. त्याच्यात तालमीतले घडणार आहेत सर्व प-, सर्व बैल. आज सैराट पण घडणार आहे, सैराट पण एंडिंगला लक्ष यांच्या माध्यमातून दिसणार, जसं आम्ही घडवण्याचा प्रयत्न करणार.
बरोबर आहे.
कारण सैराट का आणला त्याचं बी कारण सांगतो, आम्हाला घाटावरती बी नाव करायचं आहे, कारण जसं आमचं मुंबईमध्येच नाव आहे तसं घाटावरती बी नाव करायचं आहे. कारण भरपूर लोकांची इच्छा आहे वरती का आपला बैल पण घाटावरती आला पाहिजे.
बरोबर आहे.
तर जरी रोमन पण गेला मागच्या वेळी, रोमन पण पंधरा दिवसामध्ये कमबॅक होऊन आला. सोमनाथ जगदालेचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करेन, आठ दिवसात नेला बैलाला ट्रेनिंगमध्ये आणला, जेव्हा जेव्हा भेटला आठ दिवस पाठव बैलाला बिंदास बिंजोरला पळव. आज त्याचा अनुभव कामाला आले, आठच दिवस बैलाला पाठवला, बिंजोरमध्ये बैलाने धुमाकूळ घातला. जेव्हा छोट्या गाड्या का असो आम्ही गुलालात का असोत, पण बिंजोरमध्ये आम्हाला आज गुलाला माहिती होतोय.
बस.
तसंच आज सैराट पण त्याच्या माध्यमातून आणि त्याच्यात दावणीला जाणार. सोमनाथ जगदाले पेडगाव झेंडा पंचायत, नामवंत झेंडा पंचायत, बापूच्या नंतर त्याचं नाव लागतोय सोमनाथ जगदाले पेडगाव.
बरोबर आहे.
आज त्याचं बी नाव बैल सर्व करणार. आज त्याच्या दावणीला जेव्हा जेव्हा तुम्हाला सांगतो, आज शब्द देतोय, जेव्हा जेव्हा बैल वरती जाणार तर सोमनाथ जगदालेच्याच दावणीला जाणार. आज त्यांनी पण भरपूर मेहनत उचलले बैलांच्या मागे आणि तुमचे आभार व्यक्त करतोय. तुम्ही छोटीशी मुलाखत घेतली आमची, आज गरिबाचा बैल कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न केलं, तुमचे बी आभार व्यक्त करतोय.
धन्यवाद.